जिल्हास्तरीय आणि विभागीय स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरीसह राज्यस्तरीय निवड चाचणीतील अप्रतिम प्रदर्शनाच्या जोरावर कोपरगावच्या अरमान पठाणची महाराष्ट्र अंडर फोर्टीन शालेय क्रिकेट संघात निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक संचालनालय, पुणे, महाराष्ट्र शासन यांनी जाहीर केलेल्या चौदा वर्षाखालील राष्ट्रीय क्रिकेट संघात त्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. अलीकडेच पार पडलेल्या जिल्हा व विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धेमध्ये अरमाननं उल्लेखनीय खेळ करत सर्वांचं लक्ष वेधलं होतं. सातत्यपूर्ण फलंदाजी, तांत्रिक कौशल्य आणि मैदानावरील शांत स्वभावामुळे तो निवड समितीच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. राज्यस्तरीय निवड चाचणीतही त्यानं दमदार कामगिरी करत राष्ट्रीय दर्जाची गुणवत्ता सिद्ध केली. महाराष्ट्रासाठी खेळणं हे माझं स्वप्न होतं. मला ही संधी मिळाल्याबद्दल प्रेक्षकांचे, निवड समितीचे, माझ्या कुटुंबाचे आणि सुदर्शन क्रिकेट अकॅडमीचे संस्थापक आणि माझे कोच रिजवान पठाण सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. राष्ट्रीय पातळीवर राज्यासाठी उत्तम कामगिरी करण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल, अशी भावना यावेळी अरमाननं व्यक्त केली आहे. समितीच्या सदस्यांनी यावेळी अरमानच्या फलंदाजीतील परिपक्वता, तंत्र आणि सातत्यपूर्ण प्रदर्शनामुळे तो चौदा वर्षांखालील राष्ट्रीय संघासाठी योग्य उमेदवार ठरतो असं सांगितलंय.
माझा आवडता खेळाडू एम एस धोनी आहे, कारण की त्याच्याकडं डोकं आहे, नॉलेज आहे क्रिकेटचं आणि कोणत्या टायमाला कोणतं बॉलर वापरायचं तर त्याच्याकडं सगळं नॉलेज आहे, त्यामुळे तो मशहूर आहे. महाराष्ट्रासाठी मी चांगला परफॉर्मन्स करू आणि टीमसाठी खेळू. सकाळी उठल्याबरोबर ग्राउंडवर यायचं, फिटनेस, एक्सरसाइज आणि मग ते झाल्यावर मग बॅटिंग ड्रिल्स आणि ते चालते आणि दुपारी रेस्ट घेतो आणि मग संध्याकाळी चार वाजता परत ड्रिल्स आणि ते चालू करतो. सर माझे सर रिजवान सर आणि इम्रान सर हे मा मला कोचिंग करतात.
खरं तर त्याच्यामध्ये जर बघितलं, मला माझे मित्रवर्ग असतील किंवा सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल याचे व्यवस्थापक सिस्टर मेरी असतील, सर्वप्रथम आम्हाला त्यांनी हे मैदान उपलब्ध करून दिलं आणि मुलांना खूप छान विक विकेट असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते उभं करून दिलं. मी खरोखर त्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे मकरंदजी कोराळकर सर, जे तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहे, ते वेळोवेळी म्हणजे आमचा फीडबॅक घेत असतात, काय चाललंय, कसं चाललंय, त्यांचा नेहमी फोन येत असतो आणि ते स्वतः ते इथं बघण्यासाठी येतात. आणि सरां खरं म्हणजे सरांचे खूप कष्ट होते का इथून चांगला खेळाडू घडावा, ते नेहमी प्रयत्न करत असायचे. आणि नक्कीच आज खूप अभिमान वाटतोय का अरमानसारखा खेळाडू आज महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतोय.
आगामी डिसेंबर महिन्यात सीकर, राजस्थान या ठिकाणी होणाऱ्या एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ तयारी सुरू करत असून अरमानकडून फलंदाजीतील भक्कम योगदानाची अपेक्षा आता व्यक्त केली जाते. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.